महायुतीला राज्यभरात प्रचंड प्रतिसाद मिळत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालांमध्ये महायुतीचाच दबदबा राहणार असल्याचा विश्वास खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. विविध निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना महायुतीची भूमिका, विरोधकांची अवस्था आणि राजकीय चित्र यावर स्पष्ट भाष्य केले. खासदार म्हस्के म्हणाले की महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये महायुती दुसऱ्या क्रमांकाचा प्रमुख पक्ष म्हणून पुढे येतोय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर राज्यातील जनतेनं पूर्ण विश्वास दाखवला असून हा निकाल म्हणजे शिंदे यांना जनतेनं दिलेली वाढदिवसाची भेट असल्याचं ते म्हणाले. महाविकास आघाडीवर टीका करताना त्यांनी सांगितलं की सध्या महाविकास आघाडीची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विशेषतः उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बिकट असून त्यांची तुलना कशाशीही करता येणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दिवंगत अजित पवार यांनी राज्यात केलेल्या कामावर जनतेनं शिक्कामोर्तब केलं असल्याचं त्यांनी नमूद केलं. निवडणूक निकालांबाबत बोलताना म्हस्के यांनी सांगितलं की अजून काही निकाल बाकी असले तरी महायुतीला मोठं मताधिक्य मिळणार आहे आणि महाराष्ट्राचा कौल स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने आहे. युती धर्माबाबत त्यांनी स्पष्ट केलं की स्थानिक पातळीवर काही ठिकाणी युती झाली तर काही ठिकाणी झाली नाही, मात्र सर्वत्र महायुतीला चांगला प्रतिसाद मिळतोय. विधान परिषद निवडणुकीवर भाष्य करताना त्यांनी हा निर्णय संबंधित पक्षाचा असून त्यांच्या समर्थकांवर अवलंबून असल्याचं सांगितलं. महायुतीच्या भविष्यातील राजकीय वाटचालीबाबत ते म्हणाले की येत्या काळात महायुतीचाच विजय होईल आणि विरोधी पक्षाचं अस्तित्व नाममात्र राहील. संजय राऊत यांच्या टीकेवर प्रतिक्रिया देताना त्यांनी आर एस एस आणि मोहन भागवत यांच्यावर टीका करण्यापूर्वी विचार करण्याचा सल्ला दिलाय.
महायुतीमध्ये भाजप, शिवसेना यांनी अनेक ठिकाणी खाते उघडले तर काही ठिकाणी महाविकास आघाडी अजून देखील खाते उघडले नाही. कसं बघतात नगर परिषद, महानगरपालिका अशा निवडणुका आहेत?
आपण पाहताय की महायुती म्हणून प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आज आमचा पक्ष महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष पक्ष म्हणून आज प्रस्थापित होतोय. नगरपालिका नगराध्यक्षाच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दोन नंबरचं मताधिक्य आणि जागा आम्हाला मिळाल्या. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये तोच रिझल्ट आहे आणि आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा हाच रिझल्ट आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती महाराष्ट्रातील जनतेने पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांना ही वाढदिवसाची भेट महाराष्ट्रातील जनतेने दिलेली आहे.
असं का वाटतं, पाहिलं तर अनेक ठिकाणी जे ते खाते उघडण्यासाठी आता अपयश आलेलं नाही महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीची दयनीय अवस्था आहे. उबाठाची तर अत्यंत जी अवस्था आहे ती जी आपण तुलनाही पण कशाशी करू शकत नाही अशा पद्धतीने त्यांची अवस्था झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा जे आत्ताच त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे, यांनी जे महाराष्ट्रात केलेलं काम आहे त्यावरती महाराष्ट्रातील जनतेने शिक्कामोर्तब केलेले आहे.